हा, किती जोरात पळते.
पावसाची शक्यता आहे.
दमली का?
एका दुर्घटनेच्या संदर्भातली महत्वाची ब्रेकिंग न्यूज बुलेटिन मध्ये समोर येते.
जाऊन धडकली तिकडं. ती खिडकी बंद केली येडे, तुला दिसली नाही का?
भिवंडीतील एका केमिकल गोदामाला भीषण आग लागलेली आहे.
ती काय बंद केली आहे तिकडं?
पूर्णागाव हद्दीतील मधुसूदन कंपाऊंड येथे भीषण आग लागली.
हा, येडं बघत बी नाही, जाऊन धडकले तिथं.
आगीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलचा भडका उडालेला आहे.
लागलं ना? कुठं लागलं सुभा? तोंडाला लागलं, तोंडाला लागलं, तोंडाला, पिल्लूला लागलं तोंडाला.
आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या.
हा, लगेच चावायला येते उन्हात, लय मस्तीखोर आहे.
तर गोदामात मोठ्या प्रमाणात केमिकलचा साठा आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत.
<laughs> हिला दिसलंच नाही, तिनं रनिंग चालू केली आणि जाऊन धडकली तिकडं.
मात्र ही काही विचलित करणारी दृश्य देखील आपण पाहतोय, कशा पद्धतीनं आगीचा हा भडका उडालेला आहे. भिवंडीमध्ये एका केमिकल कंपनीच्या गोदामाला भीषण आग लागल्याची ही दुर्घटना.
लागलं नाकाला आहे ना येड. ते बसलेत महाराज जाऊन वरती आज. हो शेठ,
पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवणारं धरण भरलेलं आहे. मुसळधार पावसानं पवना धरण शंभर टक्के भरलं.
काय हा, खाली झोपायचं नाही का?
पिंपरी चिंचवडकरांची वर्षभराच्या पाण्याची चिंता आता मिटलेली आहे.
ती जाऊन बसली, ती तिला हाकललं खाली.
तर पवना नदीमध्ये चार हजार तीनशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग आता धरणातून केला जातोय.
हा, ती पकडापकडी खेळायला लागली आणि जाऊन धडकली खिडकीला.
पिंपरीतील केजूबाई बंधारा देखील आता ओव्हरफ्लो झालेला आहे.
डोळे बंद करते अजून.
त्यामुळे वर्षभराची जी पाण्याची चिंता मिटलेली आहे.
ऐकायला तरी येते ना? हा, येते येते. खाली ये, ये खाली, खाली ये, खाली खाली झोप, ये ये खाली झोप.
पिंपरी चिंचवड शहरासह मावळ तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून पाऊस सतत सुरू आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो पवना नदीच्या पाणी पात्रामध्ये या ठिकाणी वाढ झालेली आहे.
टप्पू, ए टपड्या, ये खाली, खाली ये. हाय का, हाय का, हाय का, काय नखरा तर करतोय.
या नदीकाठचे जे गावं असतील किंवा शहर असतील यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
<laughs> खाली ये रे, बघा खाली ये, खाली.
पवना धरण हे शंभर टक्के भरल्यानंतर चार हजार तीनशे क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे.
मला ऐकायला येत नाही म्हणून मान फिरवते बरं का ती तशी.
त्यामुळे या नदीच्या पाण्यापात्रामध्ये वाढ झालेली आहे.
त्याला बोलते, ही येऊन बसली इकडं.
या ठिकाणी आपण पाहू शकतो चिंचवड मधील केजूबाई बंधारा आहे, त्याच्या देखील या ठिकाणी विसर्ग वाढलेला आहे आणि हे जे मंदिर आहे ते देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे.
हिला तर लई साळ आहे, टकमक पांढरं असं.
सतत पाऊस सुरू असल्यामुळे या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते.
भाऊ लागले नाकाला, जोरात लागले.
त्यामुळे कोणी नदीपात्रामध्ये देखील उतरू नये असं देखील प्रशासनाने आवाहन केलेलं आहे.
बेडवर नाही, तिकडून खाली येऊन परत खालून डायरेक्ट खिडकीत उडी मारली.
पवना धरण हे शंभर टक्के भरल्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील रहिवासी असतील किंवा मावळ तालुक्यातील रहिवासी असतील यांची पिण्याच्या पाण्याची आता चिंता मिटलेली आहे.
<clears throat> बघ तिला लागलं. टपे, ए टपू, टपे, सुबाला लागलं तोंडाला. ए डमल्या,
प्रशांत ठोंबरे, लोकशाही मराठी, पिंपरी चिंचवड. तिकडे बीड जिल्ह्यात देखील पावसाचं अक्षरशः थैमान पाहायला मिळतंय. खरीपाची पिकं पाण्याखाली गेली आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे.
झोप काढायची आता आम्हाला.
बळीराजा संकटात सापडला.
आता गेले, आता वा तीन साडेतीन वाजून गेले दुपारचे.
तर नुकसानीचे तत्काळ पंचनामे करावेत आणि लवकरात लवकर आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आता सरकार दरबारी केलेली आहे.
आता ती संध्याकाळी सात वाजल्याशिवाय का खाली येत नाही. झिकमिक झिकमिक करत बसले. अ ये रे टप्या.
तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून जोरदार पावसानं झोडपून काढलेलं आहे.
कसलं आहे का बघत नाही आहे का?
नदी नाल्यांना पूर आलाय, तर शेतजमीन आणि पिकं पाण्याखाली गेल्यानं हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीनं हिरावून घेतला.
येडा आहे ना तुझा दादा, येडच आहे. ती कशी शेपटी हलवून सांगते, सगळं कळतंय बोललेलं.
सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, बाजरी या पिकांचं अतोनात नुकसान झालंय.
ऐ सुबू,
आजही पिकामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे. त्यामुळे पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
है ना, सगळं कळतंय बोललेलं.
आणि याच अतिवृष्टीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हरिदास तावडे यांनी.
लागलं रे पिल्लूला. कुठं लागलं? कुठं लागलं? नाकाला लागलं?
बीड जिल्ह्यात गेल्या चार दिवसापासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झाले.
हां सुबड्या, नाकाला लागले, धडकली जाऊन.
मी ज्या भागात आहे त्या ठिकाणी अक्षरशः गुडघाभर पाणी आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो की सोयाबीनचं जे पीक आहे याचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होणार असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते.
सुबू, ए सुबा, सुबड्या, अग बाय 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 बाय, लई आक मकडते तर लई.
कारण ही जी पाणी आहे ती आता अक्षरशः गुडघ्याभर पाण्यामध्ये हे पीक आहे आणि अत्यंत संवेदनशील पीक म्हणून या सोयाबीनकडे पाहिलं जातं. आणि विशेष म्हणजे दोन दिवसात जर हा पाण्याचा